नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी भगवान महावीर यांच्याविषयी निबंध घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. धर्म ही सांगायची गोष्ट नसून आचरणात आणायची गोष्ट आहे. मनुष्याने आपले नैतिक स्वातंत्र्य अबाधित राखावे असा मोलाचा संदेश देणाऱ्या महावीरांचा जन्म कुंडलपूर राज्याच्या राजा सिद्धार्थ व राणी त्रिशला देवी यांच्या पोटी इसवी सन पूर्व 599 मध्ये चैत्र शुद्ध त्रयोदशीला झाला. वर्धमानाची हुशारी, निर्भयता, नम्रता इत्यादी गुण लहानपणापासूनच दिसून येत होते. ते जैन धर्माचे 24वे तीर्थकर होते. एकदा चेंडूने खेळत असताना सापाच्या वेटोळ्यातील चेंडू त्याने निर्भयपणे जाऊन आणला. वैशाली नगरीतल्या राजरस्त्यावरून एका माजलेल्या हत्तीला आपल्या शांत दृष्टीने व प्रेमाने शांत केले. हातात कोणतेही शस्त्र न घेता घडविलेल्या वेगळ्याच शौर्याने लोक त्यांना महावीर वर्धमान म्हणू लागले. यशोदा देवी हिच्याबरोबर विवाह होऊन सुद्धा वर्धमान वैराग्य अनासक्त वृत्तीने राहत होते. समाजातील माणसाला माणुसकीपासून दूर लोटणारा धर्म, भेदाभेद व यज्ञयागातील बेसुमार पशुहत्या पाहून माणूस फक्त स्वतःच्या शरीरसुखाचा विचार का करतो, मानव धर्मापासून दूर का राहतो इत्यादी प्रश्नांनी वर्धमान अस्वस्थ होऊन गेले. लोकांनी आपापले वैरभाव विसरून काम, क्रोध, द्वेष, मत्सर, तृष्णा यांचा त्याग करून विवेक व स्वयंशिस्तीने वागावे अशी त्यांची तीव्र इच्छा होती. त्यासाठी घरादाराचा त्याग करून 12 वर्ष त्यांनी खडतर तपश्चर्या केली. संकटांना, लोकनिंदेला न घाबरता इंद्रिय निग्रह, अहिंसा, क्षमा, तितिक्षा याद्वारे ज्ञान मिळविले. लोकस्थितीचा अभ्यास व अनंत अनुभवांनी ते ज्ञान संपन्न झाले. यज्ञासाठीची प्राण्यांची हिंसा, युद्धातील प्राणीमात्रांचा रक्तपात, यज्ञात वाया जाणारे तेल, तूप, धान्य यांचा निषेध करून संयम व शुद्धाचरणाचा मार्ग लोकांना त्यांनी सांगितला व जातीभेदविरहित समता प्रस्थापित केली. ज्याने इंद्रियांवर विजय मिळविला तो जिन, त्यांचा तो जैन धर्म. वयाच्या 42व्या वर्षी पावापुरी येथे त्यांना ज्ञान प्राप्त झाले. त्यानंतर 30 वर्ष त्यांनी जैन धर्माच्या प्रचाराचे, संघटनेचे कार्य केले. सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य, असंग्रह ही पंचशील महाव्रते लोकांना त्यांनी सांगितली.
जैन धर्मामध्ये श्रावण महिन्यातील पर्युषण पर्व 8 दिवसांचे असते. संत सज्जनांचा सहवास, सद्विचारांचे चिंतन, आत्मसुधारणेची ही संधी असते. पर्युषणाच्या शेवटच्या दिवसाला संवत्सरी म्हणतात. या दिवशी वैर, द्वेष विसरून लोक एकमेकांना भेटतात. महावीर जयंतीनिमित्त त्यांची देवळे सजवून लोक मिरवणूक काढतात. धर्मग्रंथांचे वाचन व चिंतन करतात. वैदिक धर्माच्या यज्ञयागांतील हिंसा थांबवणारे महावीर त्यागी पुरुष होते. अहिंसात्मक विचारसरणीचे लाखावरी अनुयायी श्रावक भगवान महावीरांनी संघटित केले. स्त्रियांना सन्मान व समानता यावरही त्यांनी भर देऊन बौद्ध भिक्षुक व भिक्षुकिनींचे संघ कार्यरत केले. इसवी सन पूर्व 527 मधील दिवाळी सणावेळी जैन धर्मप्रसारक भगवान महावीरांना मोक्ष प्राप्त झाला. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.